तर आज वेळ होता म्हणून म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या आणि आपल्या सगळ्या आजी लोकांची संध्याकाळी काय ॲक्टिव्हिटी चालते हे दाखवावं. तर कुंभार खरंच सगळ्यात चांगली आहे आणि तिनं चढ उतार आपण जसं जीवनामध्ये बघतो तसं बघितलेलं आहे. तिला माहीत आहे, तिच्या समोर सगळ्याला बी ड्रेस वाटलेले आहेत, आम्हाला ड्रेस आले होते आणि ज्यांना घालायचे होते त्यांनी घेतले. तिचं एकच म्हणणं होतं की आत्ता आज पाहुणे नाही आहेत तर तुम्ही घालू नका, आहेत ते कपडे घाला आणि व्यवस्थित राहावा. आपल्याकडे कोणी येत असेल तर घाला, उगाचच चांगले कपडे खराब करू नका, असं होतं. म्हणून तिनं त्यांना थोडंसं अडवलं आणि ते एक हसी मजाक होता आमच्यासाठी. आम्ही कुठली गोष्ट सिरियस घेऊन जगत नाही आहे, खरं सांगते मी. सगळ्यांना जसं राहायचंय तसं राहा म्हणून सांगते, जसं काय करायचंय करा, काय खायचंय ते खा. मी कुठल्या गोष्टीला अडवलेलं नाही आहे. आणि कुंभार आज खूप वर्ष झालं, कुंभारला आठवं वर्ष चालू आहे. कुंभारने अजूनपर्यंत एक शिवी किंवा कुणाला रागराग केले, कुणाला काय, तिचं बोलणंच तसं आहे, ती तशीच बोलती. म्हणजे तिचं बोलणं, तिचं राहणं, तिचा सगळा स्वभाव तसाच आहे. स्वभाव नाही बदलू शकत आपण कुणाचा, खूप काही गोष्टी बदलू शकतो पण स्वभाव नाही बदलू शकत. तर खरंच कुंभार खूप चांगली आहे. ती कधी कुणाला रागराग करत नाही, कधी कुणाला वाईट बोलत नाही, कधी कुणाची काही म्हणजे कुठल्याच गोष्टीचं तिचं काहीच नसतं. म्हणजे ती एकदम चांगली आहे. तर आपले आजी लोक बाहेर बसलेत सगळे, संध्याकाळचा टाइम आहे. काय झालं?
पाऊस आला.
पावसाचं शितुडे यायला लागले. पाऊस
पाऊस आला?
हा.
दादाला बोलवा मग, गव्हाची पोते आणायचे.
मग मागाशी मी दादला म्हणते तर.
होय, अजून पडतोय. ऐका ना, घाई करू नका, घाई करू नका, या इकडे चला. काय सांगत होत्या मगाशी तुम्ही आणि ताई, काय बसून चाललं होतं तुमचं?
त्या अनुसायाची गोष्ट सांगत.
कुठल्या सांगत होत्या?
अनुसयाची.
कुठे एवढा पाऊस येणार आहे येणार आहे बसा.
अनुसयाची गोष्ट.
हा का?
हो.
जुली पण ऐकत होती का अनुसयाची गोष्ट?
बसली ती जुलीबाई.
जुलीबाई बसली होती.
हा.
बघा, नाव घ्यायला हजारच आहे.
आणू का?
काय आणायचंय?
त्या ग- गव्हाच्या गोणी.
आणू का?
नको आताच आणू, अजून कुठं पाऊस आला एवढा?
बिजंदा पाऊस आला.
हा
बिजंदा पाऊस आला.
नाही, काढू की मग भिजायच्या आधी काढू आपण.
रातचं काय सांगता येतं निम्या रातचं.
निम्या रातचं काय सांगता येत नाही, बरोबर आहे तुझं. आणू आपण, आणू. गार हवा सुटले छानपैकी मस्त.
गार हवा सुटली, पाऊस आला त्या निम्या रातचं कधी उठायचं?
हा बरं, उचलू उचलू आपण उचलू.
झोपते भारत.
तुम्हाला तर कळणार बी नाही.
दादाच्या उठते ना का म्हणते संध्याकाळचं पाऊस आला तर.
नाही नाही, आणून ठेवू की.
आता इथले बारीक शितुडे यायला लागल्या, आपण आणू आणून ठेवू.
हो.
लगेच घाबरून सगळ्या पळाल्यात.
मग आला रपा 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 म्हणजे.
विचार घेऊ तेवढं.
हम्म.
आता झाडाखाली
काय चाललं होतं? काय सांगत होत्या?
ते गोष्ट सांगत होते.
तुला पण येते का गोष्ट?
मला नाही येत, त्या सांगत होत्या आजी.
मी सांगत होते.
कोण सांगत होतं?
आणि ती ताई
आणि तर आजी.
आणि तर काय सांगितलं अनुसायची
हा का?
हा,
गोष्ट.
बर बर.
त्यांना म्हटलं सांगत, ते म्हटलं मी नाही येत सांगत, मला आठवण तेव्हा सांगा.
मस्त ऐकत होतो.
मग तिला बायका
काय
पाऊस पडला, अंगावर दोन दोन थेंब
आठवणच नाही यायची.
जुली, जुलीला काय दिसलं माहित नाही, जुली गेली पळत.
पडले.
आता लुसूला सोडायचंय जरा, पण जुलीला बांधल्याशिवाय लुशीला सोडता येत नाहीये. कसं आहे वातावरण? होय, वातावरण कसं आहे इकडचं? हा,
छान.
गार हवा सुटली, छान नव्हतं आम्ही बाहेर बसलो इथं हवेत,
मस्त.
गार वारं सुटलं,
मस्त वाटतंय बाहेर.
हा, काय व्हायला लाग?
पाऊस यायला लागला. पाऊस
पाऊस यायलाय. कुमार मॅडमला लय काळजी आहे आपल्या.
ह्या दिवसात पाऊस येतो आहे ना.
हा
होळीला पाऊस येतो का नाही वर्ष पाहिला?
हा,
अजून होळी किती लांब आहे बाहेर.
लय लांब आहे अजून हे.
बघा आता
शिमग्याला पाऊस येणार.
होळी अजून दोन अडीच महिना आहे, तो पण पाऊस यायला लागला का तुला?
बसा मग थोडस. एकदम शांत वातावरण, मस्त.
छान मस्त.
इकडे एक बल लावलाय खांबावरती. आ
ते ब्रह्मा विष्णू महेश इथपर्यंत झालेलं.
अगं पण तू काय मध्येच उठते, तू तर काहीच गोष्ट सांगत नाही.
बरोबर. बरोबर.
मी पण सांगितली, मला येते ती.
वत्सला ताईने पण सांगितलं तुला कसं
हो.
वत्सला मावशीने कुठली गोष्ट सांगितली? वत्सला मावशी?
एका राजाची एका राजाला सात मुली असतात.
होय वत्सला मावशी, गोष्टी सांगत बसताय?
आता सांगत बसले तर काय बसायचं तर असं
तेवढीच कर म्हणून
त्या दिवशी निम्मे सांगितली,
काय म्हणलं, काहीतरी
आपलं.
आज निम्मे सांगितली.
बोलावं आपलं,
हा
करमणूक होते ना, काहीतरी
काहीतरी ब- सांगावं म्हणलं.
त्या दिवशी निम्मे सांगितली, आज निम्मे
करमणूक होते.
आपल्याला गाणी तर नाही येत.
सांगितली.
हा का?
हा, त्यांची उठून गेलते ना घरात काय काम होतं म्हणून उठून गेलते, म्हणून आज सांगितलं.
हा, तर गोष्ट येत होती थोडीशी सांगितली.
आज अर्धी सांगितली का?
हा,
हा.
हा,
मोठी असल्यावर अर्धी अर्धी सांगता का रोज मग?
नाही काल तुम्ही सांगत होती बघ, तुम्ही हाक आवाज दिला की ती आली, अर्धी अर्धीच राहिली मग.
नाही, त्या दिवशी का आतमध्ये बोलावल्यावर गेले मी. मग गेले.
अर्धीच राहिली.
हा, आता नका सांगितली ती.
देवा, मग मला सांगायचं ना, आम्ही गोष्टी सांगतोय, आमची गोष्ट अर्धी आहे. हा, <laughs>
ओ मॅडम, मॅडमने एक पुस्तक आणलं होतं वाचते म्हणून.
अर्धी गोष्ट कसं सांगायची तर काय.
तसं सांगायला मग नको वाटते, मग काय मला उतारलं म्हणजे बरं वाटते.
आहे तिकडे.
चला, खरंच पाऊस येतोय की. दादाला गहू घ्यायला लावते मी.
पाऊस येतोय तुम्हाला?
हा, ए कुंभार, बोलो दादाला, चल चल दादाला बोलो.
पाऊस म्हणून म्हटलं
म्हणून तर म्हटलं.
म्हणून म्हणलं आपण नंतर न बसून
छान ते पाच
हा,
हे करू. पाऊस येतोय.
ते काय आबाळ मॅडम, आबाळ आले इकडं.
बोलो दादाला, बोलो दादाला, बोलो. हा, आ, नाही थेंब येईलत ना.
थेंब यायला लागलेत म्हणून ते सांगायला लागले.
हा, थेंब. मग काय तर रातचं इथचं जर पाऊस आला.
हा, आला तर काय करायचं?
काय करायचं, कोणाच पळायचं कळायचं नाही.
संबंध भिजणार.
नाही भिजत जाणार आता, आपण पटकन आणून
हो.
हा,
आणू का आपण?
पटापट आणायचं.
पटापटा आणायची.
उचलायचं आणि घेऊन यायचं काय.
त्या बांधून ठेवले,
त्यानं उचलते किती दोन चार तर गोण्या येतात, त्यांना आणून पटकन ठेवते.
बांधून ठेवले.
आम्ही आमचे
लिंबाचा पाला घातलाय ना मधी,
घातलाय घातलाय
हो हो.
लिंबाचा पाला, हा लिंबाचा पाला घालून लगेच
घातलाय सगळं घातलाय.
एका साईडने ही
ते काय होतं माहितीये का, लिंबाचा पाला घातला ना किडे लागत नाहीत.
नाही
हा घातलं ना पाला.
ती लागत नाही.
लय घातलाय खाली.
लिंबाचा पाला घातला ना,
हा पाला बिला घालून ठेवलं.
किती दिवस घालणार आहे ग ही गाऊन तू?
नाही आज शिवायची होती ना, घुसावली म्हणून शिव घातली मी.
हा
काय घे म्हटलं, फाटली परत फाटून लगेच हा मग शिवल्या मग घालली.
आता ही गाऊन आहे ना मीच फेकून देते.
काय आमच्या आवडत नाही काय.
हा खवली खोचली बघा, चालली बघा कामाला.
मग काय
कुणाला या नाही, कुणाला चला नाही, काय नाही, तिचं काम ती करती.
काय जाऊन आली.
हा तुम्ही या जावा नाही तर नका जाऊ,
चला.
चला.
होय. पण ती आहे ना तिच्या, तिनं आहे का कुणाला देते का त्रास कधी?
हो नाही देत बाई, नाही.
होय. तुम्हाला सकाळीच ड्रेससाठी थांबा, ड्रेससाठीच अडवलं किंवा आणि ताईला यांना कसले हवा मस्त सुटले ना, होय.
हो. हा हा. लय मस्त सुटले हवा बिन, वातावरण बी लय छान आहे अहो.
छान आहे, छान आहे, मस्त आहे वातावरण.
प्रसन्न वाटते ना वच्छला मावशी?
प्रसन्न बी वाटते आणि काय करावं आणि काय नाही.
होय होय.
वच्छला मावशी तुम्ही घालणार का ड्रेस तुम्ही?
पण नाही बाय, मी कधी घातला नाही.
वच्याला मला तर लय भारी दिसते.
मॅक्सीच घालत होते ते, ह्याच्यावरून लय बोलणं खाऊन खाऊन ते मॅक्सीच सवय लागली.
वच्याला मावशी तुम्हाला लय भारी दिसेल दिवेस.
होय.
हो.
काय घालायचा का मग ड्रेस? हा
घालून तरी बघूया.
बघूया आपण, घालू एक दिवस.
घाल घाल. हं?
हा घालायचा?
चालेल. हो, उद्याच बघू घालू.
उद्याच घालून बघू, उद्या सगळ्याला ड्रेस घालू आपण.
हा, पण तुम्ही सांगितलं म्हणून मी घालेल उद्याच्याला ड्रेस.
हा घालायचा का मामाईला घालायचा का?
हा. हो.
मी बी घालणार काय
घालणार?
हो.
वच्याला मावशी बरोबर.
आणि तर ताई तुमचं बघून आहे ना सगळेजण ड्रेस घालायचं म्हणतात.
मी तरी घाल. हो. हा चालेल.
आणि पाडोळकर आजी तर एकच नंबर दिसते.
हा ती छान दिसते होय.
काय हा घालायचा का ड्रेस?
हो.
हम्म.
घालाय
हा घालायचा.
घालायचा.
ते तुला दोन ड्रेस दिलेत ना, सगळ्याला ड्रेस दिलेत ना भरपूर, तर आता वच्छला मावशीला पण घालायचा म्हणतर वच्छला मावशीला नाही.
होय होय.
आणि
त्याला दम दम निघत नाही गं बाई.
बामाई.
कुणाला दम निघत नाही. हे का बघा, ही ही बघा, हा हिला किती काळजी आहे सगळ्यात जास्त.
गहू आणले.
हा कोणी घ्या पोतं आणा नका आणू, काही घेणं देणं नाहीये, ती तिचं काम करत राहणार.
आणाय नको भिजन गहू.
बघा कुणाला तर चल म्हणतेय का ती? नाही. कितीतरी तिच्याकडून शिकण्यासारख्या गोष्टी आहेत.
होय होय.
हा
एकटं काम करते पाप, एकटीच एकटंच आणते, एकटीच करते सगळं काम.
आ तुम्हाला कधी बोलली का तिनं कामाविषयी?
कोणाला काही सांगत
नाही नाही, कधीच नाही नाही.
हा आणि ती कुठली गोष्ट नीट व्यवस्थित वापरा म्हणून सांगते तुम्हाला.
नाही नाही.
होय होय.
सकाळी काय घालून जातात मॅडम मला, बा माझे तू इथं बस, मी चालले आता वर माझं काम करा वरच.
तुम्ही कितीही लेवा. हा हा खाली लक्ष ठेव,
हो.
हा खाली लक्ष ठेव, कुत्रं फुकून देऊ नको, तायला आवाज देऊ नको.
हो का आणलंय?
मी झोपले.
हा ताई झोपल्या ते कुत्र्यापाशी बस, वरून देऊ नको, कुत्र्या ताय जाग्या होत्या त्या. सांगून जाते रोज मला.
मी लगेच येते खाली कपडे घेऊन अशी म्हणते.
थांब ग कुंभार, आम्ही पण आणू लागतो. थांब की मी पण आणू लागते, थांब जरा.
आ, दोन मोठले बाकीचे बारकले वजी हे दोन जास्त भरले ना त्याला धरू लागायला.
हा दादा दादा घेऊन येईल.
हा
थांब की तुला दम पण नाही निघत की ग कुंभार.
पावसाळा म्हणजे
हा
कुठं आलाय पाऊस? नाही आला.
आलं म्हणजे दम नाही खात.
मग एवढं मोठं वाटतं हव्यात.
एकदा कसं दाखवून टाकलं सगळं पाऊस आला तर गवत.
पाणी झालं होतं.
आ मावशी होती तेव्हा.
हा हा सगळं लक्षात राहते तिच्या, कवाचं कवाचं तिनं ध्यानात ठेवते.
मग मी आज बोलते तुमची खरंच सकाळचा पाऊस
हम्म हम्म
वा गोधाड्या टाकल्या, साड्या टाकल्या त्याच्यावर.
आला.
भिजलं होतं का नाही सगळं?
हा मग मग परत वाळवलं, मग ठेवलं का नाही तुझे.
परत तिने वाळवून घड्या घालून ठेवला.
ह्याला म्हणतात घराची काळजी घेणं, लक्ष ठेवणं सगळं. तर कुंभार आपले असे आहे. आणि कुंभार कधीही कुणाला कावले का तुम्हाला आतापर्यंत?
नाही नाही नाही,
नाही.
नाही, कधीच नाही.
कधीच नाही.
ती फक्त तुम्हाला चांगलं राहावा, नीट राहावा आणि जे सामान दिलेलं आहे ती व्यवस्थित ठेवा म्हणते.
आणि समजून.
होय होय.
तुम्हाला ड्रेस होऊन सकाळी तिने रागावली ना थोडंसं, तुम्ही मधीच कशाला सकाळी ड्रेस घातले, आज पाहुणे नाही येत काय नाहीये, तर कशाला तुम्ही नटलात म्हणून ती तुम्हाला हे करत होती.
होय होय. हम्म.
त्याच्यासाठी रागावली का?
हा हा त्याच्यासाठी रागावली वरी ड्रेस घाल.
त्याच्यासाठी रागावली. अरे वा, तिचं म्हणणं बरोबर आज पाहुणा तर मग कशाला घालायचं उगाच.
हा तर रोज घाला तुम्ही, पण ती काय म्हणणार नाही काय.
हो.
हम्म ती खूप चांगली आहे बिचारी, माहितीये का? ती कधी कुणाचं मन दुखवलंय आतापर्यंत नाही. आश्रमात आलेल्या माणसाचं, कुठल्याही माणसाचं तिनं मन दुखवलंय आतापर्यंत नाही. तिने स्वतःला त्रास करून घेईल, पण ती कुणाला कधी काय बोलणार नाही. आणि जर तिला काय वाटलं, चुकीचं दिसलं तरच ती बोलते. हाय का नाही वत्सला मावशी?
हो हो, कारण समजून सांगते, असं नका करू, तसं नका.
हा पण तुम्ही मोठे आहे, कधी तुम्हाला आरतुर तर बोलते का तिनं?
कधीच नाही,
नाही नाही नाही.
हा किती सगळ्याला आव जाऊन मग समजून सांगून मस्त.
मला तर नाहीच बोलली. सगळ्याला समजून सांग.
बस आता जरा,
पावसात तेवढा आणा काय काय.
तिचं चेन नाही पडणार तिला.
आनंद तेव्हा तेव्हा तिला बरं वाटेल, तेव्हा आनंद ना
आ
तेव्हा आणि त्यांना तिचं मन
हा
तेव्हा बरं वाटेल.
समाधान
कारण मग अशी शितुडे यायला लागलं, म्हणले नाही हात जरा शितुडं पडलं मी तर लगेच मला म्हणले हा चला पडायला लागला पाऊस.
तिला
म्हणलं बाय चला, म्हणलं आम्ही उठाय वाटतंय तुम्ही आले. मग काय केलं, नाही गेलं तिथपर्यंत.
लय तिला सगळ्या गोष्टींची काळजी आहे.
काळजी
पण खरं सांगा किती भारी वाटते ना आज बाहेर.
भारी, आज लयच भारी
होय होय.
आज लय भारी वाटतंय बाहेर.
वाटते, पण
हा
होय होय.
भारी वातावरण बी छान.
हवा बिवा लय भारी आहे आज.
आणि
हवा लय सुटली भारी म्हणलं आज.
खेळा बरं काहीतरी येते का तुम्हाला?
हा हा
खेळ खेळायला येते का?
येते
आणि ताई काय येते का खेळायला तुम्हाला?
होय, इथं ते आहे टिपऱ्या.
काय टिपऱ्या? अगं दोनच आहेत टिपऱ्या, धर हाताच्या टिपऱ्या करू आपण,
टिपऱ्या नाही आता कुठल्या टिपऱ्या असतात? काय करू म्हणतात बघ वत्सला मावशी, काय करू म्हणतात?
हाताचे करू.
हा चला, कसं खेळायचं बघा.
हा
ए जा खेळायला कुंभार.
मी गाणं म्हणतो,
हा
हा
तुम्ही नाचा.
हा आम्ही नाचतो, तू गाणं म्हण चल.
हा, तू आणि ही, ए तुम्ही दोघी डान्स गा
हा चला
हा धर ग, असं काय नुसतं वाजवत
गाणं नाचायचं, मी गाणं म्हणतो.
हम्म.
नाही, असं कर.
असं नाही, ए टिपरी
काहीतरी म्हणा की.
अगं काहीतरी करायचं आपण.
अशी नाचते, अशी असते, दाखवते थांब.
कसे
हा, किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला,
मी सांगू आला आज आनंद सांगू कुणाला,
आज आनंद
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आनंद आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
रस खेळू चला,
झाला माझ्या मनाला.
चला रंग चला
रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रस खेळू चला, रंग उधळू चला, आला
करा, त्यांनी तसं करायला तसं तुम्ही तर करा.
त्या टिपऱ्या
होय,
आला ग कान्हा
लागत खेळायला, टिपऱ्या लागत
हा करा करा करा,
आला.
खेळायला.
किती सांगू मी
बोटानी करा, बोटानी ना.
ये.
आणि ताई बोटानी करा, बोटानी.
सांगू कोण, हा असं करायचं हा.
हा
तू माझ्या बोटावर मारायचं.
हा सांगू मी सांगू मी तुला.
किती सांग, टिपऱ्याच बऱ्या.
नाही, स्वतःच्या स्वतः हाताला करा.
सांग किती
स्वतःच्या स्वतःलाच हाताला करा.
हा हाताला.
सांगू मी, माझ्या बोटाकडे बघा.
मी सांगू सांगू मी सांगू मी कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
गोड हसू गालात नाचू गाव तालात पैंजण थरथरले. हो अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
खाली गेला.
गोड हसू गालात नाचू गाव तालात पैंजण थरथरले. कान्हा उठतो दिसून गोपी आल्या नटून, कान्हा उठतो दिसून गोपी आल्या नटून, त्याने नवतीचा सिंगार केला.
पाडोळकर पुढे ये, कर की तू पण तसं. हा कर आणि ताताई सारखं.
त्या त्या टिपऱ्या चांगल्या.
हा टिपऱ्या.
झालं गाणं म्हणून? खूप सुंदर गाणं म्हणलं आणि तातानी टाळ्या वाजवा. किती छान गाणं म्हणलं ना, मस्त ना?
हो, मग काय काय तर काय गाणं माझ्या.
मग खरा सुंदर गळा आहे तुमचा.
हो मॅडम, आम्ही अं, झुकू झुकू गाणं म्हणू म्हणू का?
झुकझुक आगीन गाडी खेळा ना, म्हणा
हा
गाडी
म्हणा ना, म्हणा खेळा. तुम्हाला काय खेळायचं ते खेळा.
या. झुक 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 अगीन गाडी,
गाडी धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
हवेत पाडी, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत पाणी, पळती झाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
ए थांब.
मामा मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, मामाचा गाव मोठा,
सोन्या चांदीच्या पेट्या, मामाचा
जुले गप ना ग.
सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला.
मा मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या गावाला.
जुली पण खेळते मामाच्या गावाला जाऊया.
मामाची बायको गोरटी म्हणेल कुठली, मामाची बायको गोरटी म्हणेल कुठली पोरगी.
भाज्यांची नावे सांगूया.
भाज्यांची नावे सांगूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया
मामाच्या गावाला
जाऊया. मामा मामा मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण.
जुली इकडे.
मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण.
जुली.
गुलाबजाम खाऊया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या
जुलीने येड लावले बरं जुली.
मामा मोठा तालेदार, रेशीम घेईल हजार वार. मामा मोठा तालेदार, रेशीम घेईल हजार वार. गाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया
मामाच्या गावाला जाऊया.
चिकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत पाडी, पळती झाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया
जाऊया
मामाच्या गावाला जाऊया.
जुली पिऊन आली माझ्या. काय केलं जुली त्याने, काय केलं?
ए, तुम्हाला
हे तुम्हाला घाबरून ग, हे तुम्हाला तुम्हाला घाबरून.